नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपण रोज देवाची पूजा करतो, देवासमोर आरती करतो, प्रसाद अर्पण करतो, पण यामध्ये एक गोष्ट अशी आहे जी प्रत्येक घरात केली जाते आणि तरीसुद्धा तिच्यामागचं खरं तत्त्वज्ञान फार थोड्या लोकांना माहीत असतं. ती गोष्ट म्हणजे देवासमोर दिवा लावणे. दिवा लावणं ही आपल्या भारतीय संस्कृतीची, परंपरेची आणि अध्यात्माची एक अनमोल देणगी आहे. दिवा म्हणजे केवळ कापसाची वात आणि तेल किंवा तूप नाही, तर तो आहे अज्ञानरूपी अंधकार दूर करणारा ज्ञानाचा प्रकाश. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच जाणून घेणार आहोत की दिवा कसा लावावा, तो का लावावा, कोणत्या वेळेला लावावा आणि कोणत्या दिशेला ठेवावा व दिव्यात तेल वापरताना कोणत्या प्रकारचं तेल वापरावं, दिव्यातील वातीचं महत्त्व काय आणि दिवा लावताना मनाची स्थिती कशी असावी, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. आपण हे फक्त शास्त्रीय दृष्टिकोनातूनच नाही तर आध्यात्मिक आणि दैनंदिन जीवनातील परिणामांच्या संदर्भातही समजून घेऊ, म्हणून शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. मंडळी, भारतीय परंपरेत दिवा म्हणजे शुभत्व, समृद्धी, शांती आणि भक्तीचं प्रतीक आहे. जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो तेव्हा आपण केवळ प्रकाश निर्माण करत नाही, तर देवाशी एक आत्मिक नातं जोडतो. दिवा लावल्यावर घरात एक शांतता, एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आपल्या मनातील नकारात्मक विचार हळूहळू दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. दिवा कुठल्या दिशेला ठेवावा यालाही मोठं महत्त्व आहे. शास्त्र सांगतं की दिवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. पूर्व म्हणजे ज्ञान, सूर्योदय, नवीन ऊर्जा आणि नवीन सुरुवात. त्यामुळे दिवा पूर्वेकडे असेल तर आपल्या आयुष्यात ज्ञान आणि आरोग्य वृद्धिंगत होतं असं मानलं जातं. तर उत्तर दिशा लक्ष्मी आणि समृद्धीशी जोडलेली आहे, म्हणून जर दिवा उत्तरेला ठेवला तर घरात सुखशांती आणि आर्थिक प्रगती येते. मात्र दक्षिण किंवा पश्चिम दिशेला दिवा लावणं हे शास्त्रानुसार अयोग्य मानलं जातं, त्यामुळे ती दिशा शक्यतो टाळावी. आता दिव्यात कोणत्या प्रकारचे तेल वापरावे याबद्दल बोलूया. तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला जातो. शुद्ध गाईच्या दुधापासून तयार झालेलं तूप हे सात्विक असतं आणि त्याचा सुगंध हा वायूमध्ये पसरल्यावर वातावरणही पवित्र होतं. तुपाचा दिवा लावल्याने घरात देवत्व टिकून राहतं. तिळाचे तेल वापरणंही अतिशय पवित्र मानलं जातं, कारण ते पापाचं क्षालन करतं आणि आयुष्यात शांती निर्माण करतं. काही भागात नारळाचं तेल किंवा सरसोचं तेलही वापरलं जातं. मात्र रिफाईंड किंवा स्वयंपाकासाठी वापरलं जाणारं तेल हे दिव्यासाठी योग्य नाही, कारण त्यातून निर्माण होणारी ऊर्जा ही आध्यात्मिकदृष्ट्या उपयुक्त मानली जात नाही. आता वातीबद्दल बोलताना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की ती नेहमी शुद्ध कापसाची असावी. सकाळी एकच वात लावावी, ज्याने दिवसाची सुरुवात शांततेत आणि एकाग्रतेत होते. संध्याकाळी मात्र दोन वाती लावणं विशेष शुभ मानलं जातं. त्या दोन वाती पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करून ठेवाव्यात. या दोन वाती म्हणजे द्वैताचं म्हणजेच सुख-दुःख, प्रकाश अंधार, जीवन मरण यांचं प्रतीक आहे. त्या दोन वाती एकत्र प्रज्वलित केल्यावर जीवनातील संतुलन साधलं जातं. आता दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर सकाळी सूर्योदयानंतर दिवा लावावा, त्यामुळे नव्या दिवसाची सुरुवात प्रकाशाने, उत्साहाने आणि सकारात्मक ऊर्जेने होते. आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा लावावा, त्यामुळे अंधारातही आपल्याला आशेचा किरण दाखवतो. घरात रात्रभर दिवा तेवत ठेवणं म्हणजे अखंड दीपज्योत जी नकारात्मक शक्तींना दूर ठेवते आणि घराचं रक्षण करते. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवली पाहिजे, पूजा करताना दिवा विझू देऊ नये. जर दिवा वारंवार विझत असेल तर त्यामागचं कारण शोधायला हवं. कधी वात नीट लावलेली नसते तर कधी तेल कमी झालेलं असतं किंवा कधी वारं जास्त असतं. पण दिवा विझला की पुन्हा तो प्रज्वलित करून देवाची क्षमा मागावी. दिवा लावणं ही फक्त एक धार्मिक कृती नाही, तर ती आपल्या मनाची साधना आहे. दिवा लावताना आपलं मन शांत, निर्मळ आणि भक्तिभावानं भरलेलं असावं. दिव्याच्या ज्योतीकडे पाहताना आपल्या मनात प्रार्थना आली पाहिजे, देवा, आमच्या जीवनातील अंधार दूर कर, आमच्या मार्गातला अज्ञानाचा अंधार नष्ट कर आणि आमचं जीवन तुझ्या प्रकाशाने उजळून टाक. असं मनोमन म्हणाले की दिव्याचा प्रकाश केवळ बाहेर नाही तर आपल्या अंतरात्म्यातही उजळतो. आपल्या संतांनीही दिव्याचं महत्त्व आपल्या अभंगातून व कीर्तनातून सांगितलं आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की भक्तीचा दिवा सतत तेवत राहिला पाहिजे. जनाबाईंनी आपल्या अभंगामध्ये दिव्याला आत्म्याचा दीपक म्हटलेला आहे. दिवा म्हणजे देवाशी जोडलेलं नातं. दिवा लावणं ही केवळ एक परंपरा नाही तर एक जीवनशैली आहे. योग्य दिशेला, योग्य वेळेला आणि योग्य मनोवृत्तीने लावलेला दिवा आपल्या जीवनात आनंद, शांती, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येतो. मी आशा करते की आपल्या आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला दिव्याचं खरं महत्त्व समजलं असेल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुढच्या भागात पुन्हा भेटूया अशाच एका पवित्र आणि उपयुक्त विषयासोबत. तोपर्यंत दिव्यासारखे प्रकाशमान राहा, प्रसन्न राहा आणि नेहमी आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.